केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक choufermaharashtra news.
पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला कोर्टाने आणखी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान कोठडीमध्ये वाल्मिक कराड याची तब्येत बिघडली असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आयसीयू मध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान त्याच्या सुरक्षेसाठी बाजूच्या रुग्णांना हलवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यावरून आता भाजपा आमदार सुरेश धस यांनी संताप व्यक्त केला आहे. आमदार सुरेश धस म्हणाले, वाल्मिक कराड यांच्या सुरक्षिततेसाठी बाजूच्या रुग्णांना हलवले असेल तर ते चुकीचे आहे. मी सीए यांना विचारेन, 25 रुग्णांना हलवणे चुकीचे आहे. 24 तास गोरगरीब रुग्णांचे पटवे करणार का, असा सवालही आमदार सुरेश धस यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची अजूनही चौकशी सुरू आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. पोलिसांनी त्याला फरार घोषित केले आहे. दरम्यान या सर्व आरोपींना मोक्का लावण्यात आला आहे, तर खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड यालाही मोक्का लावण्यात आला आहे. आता आमदार सुरेश धस यांनी महादेव मुंडे याच्या हत्या प्रकरणावरून आरोप केले आहे. धस म्हणाले, महादेव मुंडे याचा 15 महिन्यापूर्वी खून झाला आहे. त्याचा तपास लागत नाही. हा तपास एलसीबी कडे देण्यात यावा. भदाने केंद्र ही ठराविक पोलिसांची नावे आहेत, त्यांनाही आकाने आणून बसवले आहे, असा आरोप आमदार धस यांनी केला आहे. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणी 15 दिवसात पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. याबाबत अधीक्षक यांच्यासोबत चर्चा केली आहे. बीड जिल्ह्यातील पोलीस पूर्ण बदनाम झाला आहे, असाही आमदार सुरेश धस यांनी म्हटलं आहे. अंकुश गायकवाड सह कय्यूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अंकुश गायकवाड.